भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून चला आपण सर्वजण बुद्ध धम्म संघ यांच्या प्रेरणेने नव्या युगाचा दीप प्रज्वलित करूया. या संमेलनाच्या या पवित्र क्षणी आपण सर्व एकच संकल्पना करूया की आपण बुद्धांच्या शब्दांना केवळ वाचणार नाही, तर ते शब्द आपण जगणार सुद्धा आहोत. आपण अश्वघोषांसारखे शब्दांनी प्रेरणा देऊ, नागार्जुनासारखी विचारांची खोली देऊ, बुद्ध घोषांसारखे साधनेला मार्ग देऊ, राहुल सांकृत्यायनसारखे ज्ञानाचा शोध घेऊ आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखे मानवतेला न्यायाचा दीपक हा तेजवत ठेवू. म्हणून आपल्या या अंधकरणातून करुणेचा दीप आपण पेटू.